नमस्कार, राम राम आणि जय महाराष्ट्र मित्रांनो. आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण आज बेंदूर आहे. आमच्या इथं आज बेंदूर आहे. आता सगळीकडे बेंदूर नसतो. पुणे जिल्ह्यात बैलपोळा असतो, काही ठिकाणी नंतर असतो. तसं आज आमच्या इथं आज सातारा जिल्ह्यातला आज बेंदूर आहे. पण तुम्हाला खरं सांग का मित्रांनो, पहिल्यासारखी त्या सणांची गंमत राहिली नाही बरं का. पहिलं लय भारी वाटायचं, पण आता काय कधी कुठला सण येतो कधी जातो काय काय कळतच नाही. सगळे प्रत्येकजण आपापल्या मोबाईलमध्ये व्यस्त आहे, ते कोणी आपापल्या कामात आहे. पण पहिलं लय भारी वाटायचं. <clears throat> तुम्हाला सांगतो, मी लहान होतो ना तेव्हा ते बारकी बैल भेटायची. आता लय रंगावलेली बैल आणि हिन तीन. पहिलं ना म्हणजे आमच्या इथं तर तसं नसायचं. आमच्या इथं चिखलाची बैल असायची. इथं एक कुंभार काका आहेत, त्यांच्याकडं मला वाटतं काहीतरी आई किती रुपयाला असेल का ते एक जोडी?
ठेवली तरी 20-25 बारकी, त्याच्या पुढं 100.
होय. हा, म्हणजे ना आता नाही, पहिलं पहिलं.
50, 100. पहिले होय.
हा,
पहिले 5 रुपयाला.
<laughs> आहे म्हणते पहिले 5 रुपयाला होती. म्हणजे लहान असताना नाही का ते एक चिखलाची त्याला कलर नसायचा काय नाही, पण ती बैल एवढीशीच असायची, लय भारी दिसायची. मग ती काय 5-10 रुपयाला जोडी असायची असं आई म्हणते. त्यावेळेस आईला जरी पैसे मागितले तर म्हणायची ती काय 2 मिनिटात 10 मिनिटात तो तोडून टाकतो आणि ते काय त्याला फायदा पण होत नाही. मग आई म्हणायची राहू दे, आपल्या घरी खरोखरचं जे आहे आमच्या इकडं, आमच्या घरी पहिलं ते हे होतं, कालवड होतं. आई म्हणायची मग त्याला धुव, त्यालाच रंगव, चिखलाच काय आणायची गरज आहे. पण तरी पण नाही का बारक्यापणी वाटायचं की अरे नाही नाही मला पाहिजे ते. मग ते नाही जर भेटलं ना मग आम्ही काय मित्र मित्र गोळा व्हायचो, मग ते माती गोळा करायचो, चिखल करायचो त्याचा, आणि मग त्या चिखलाचा बैल करायचो असे जोडी. माझा बैल तर कधी चांगला झाला नाही, कधी माझ्या बैलाचा एक पाय बारका तर एक पाय मोठा, कधी पोटच मोठं तर कधी एक शिंग मोठं, एक असं असं व्हायचं. पण ते लय भारी, मग ते असं वाटायचं नाही नाही माझाच बैल भारी आहे ते, प्रत्येकाला वाटायचं. तर असं त्या सणाची खरंच गंमत होती. परत ते आमच्या इथं हसूड भेटायचं बघा, ते नाही का ते वाकाचं हसूड केलेलं, ते लय भारी असं आवाज येतो त्याचा फार दिसणं. ते पण असं पैसे देऊन मग ते ते रडून माग लागून ऐकून घ्यायचंच म्हणजे घ्यायचंच, नाही नाही मला ते बैल नाही तर ते हसूड तरी. मग ते आई द्यायची पैसे, खवळायची, हे करायचं ते करायचं, आणि मग घ्यायचो. आणि ते मग मित्रांकडं असं कुणाचा जास्त जोरात आवाज येतोय. आमच्या इथं मंदिर होतं जुनं, त्या मंदिराचं खांब होतं, त्या खांबाला आम्ही हाणायचो दिवसभर फार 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 आवाज काढत, लय भारी मजा यायची. पण आता राव खरंच त्या गमती राहिल्या नाही त्या. तुम्हाला सांगतो, पहिलं बेंदूर झाला की दुसऱ्या दिवशीच बेंद्राच्या दुसऱ्या दिवसापासून काहीतरी म्हणजे बाया सगळ्या एकत्र यायच्या संध्याकाळी. मग ते पंचमी असते ना परत काहीतरी 15 दिवसांनी ती पतंग यायची पंचमी, काय म्हणतात आहे, नागपंचमी. नागपंचमी ह्याच्यानंतर बेंद्र झाल्यानंतर 15 दिवसांनी नागपंचमी असते.
नागपंचमी येते.
हा, नागपंचमी आहे बरोबर. मग ते नागपंचमी 15 दिवस असतानाच बाया मग आजपासूनच गोळा होणार संध्याकाळी. मग ते फेर बीर गोल गोल अशा फेर धरायच्या आणि ते टाळ्या वेळा देऊन गाणी म्हणायच्या पंचमीचे हे. मग आम्ही ते गाणं चालू असताना मग ह्यांचं नाही काय राऊंड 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 असं हे करायच्या, गाणं म्हणायच्या. आम्ही बारकी पोरं असे मध्ये बसायचो, मग इकडं बघायचं तिकडं बघायचं, भारी वाटायचं. आता काही गंमत राहील नाही राव. ठीक आहे, जसा काळ बदलेल तसं प्रत्येक गोष्ट बदलती. पण कुठल्याही गोष्टीत मजा आनंद असणं लय गरजेचं असतं बरं का. तुम्हाला सांगतो, ती जी विकतची चिखलाची बैल आम्ही केलेली असायची किंवा कधी कधी विकत आणलेली असायची ना, तर त्या खरं बैलाची सर ते म्हणजे एखाद्याकडे खरा बैल जरी असला तरी त्याला जेवढा आनंद होणार नाही ना तेवढा आम्हाला आनंद व्हायचा, लय भारी वाटायचं राव. पण प्रत्येक गोष्टीत वेगवेगळ्या गोष्टीत प्रत्येकाचा आनंद लपलेला असतो, दडलेला असतो. आणि ते खरंच त्या लहान वयात तो आनंद जो छोट्या छोट्या गोष्टीत असतो ना, ते आता मोठं झाल्यावर भेटत नाही. आणि ते जसं जसं आपण मोठं होतो तसं तशी आपली अपेक्षा वाढते. आता खरा बैल जरी असला तर ते माणूस त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. म्हणजे कुठलीही गोष्ट तर अशा गोष्टीतनं जो भेटतो ना आनंद आपल्याला, जो खरा आनंद म्हणतो आपण, मनापासून आपल्या मनाला आनंद होतो, अशा गोष्टी राहिल्या नाहीत बरं का. पण ठीक आहे, आता ऍडजस्टमेंट करायची, मग बळच हसायचं, बळच खुश आहे असं दाखवायचं. ठीक आहे, जे चालू आहे ते व्यवस्थित आहे म्हणायचं. पण मला हे म्हणायचंय की एखादी आता ह्या परंपरेनुसार झालेला सण आहे ना, म्हणजे आपल्या लहानपणापासून, तुमच्या लहानपणापासून, तुमच्या वडिलांच्या लहानपणापासून, आजोबांच्या लहानपणापासून ही सण आहे, तर ते खरंच साजरं केलं पाहिजे पहिल्यासारखं. आता हे बघा की पहिलं कसं बैलांची मिरवणूक असायची, आता त्या बैलगाडा शर्यतमुळे तरी बरं झालं, ते बैलांना एवढं डिमांड किंवा बैलांवरती एवढं प्रेम करायला लागलेत माणसं, आवड निर्माण झाली, ती एक लय भारी आहे. पण आता ते बैलांची पहिली मिरवणूक असायची, मध्ये मध्ये तर काय ते ट्रॅक्टरांचीच मिरवणूक निघायची, ट्रॅक्टरांची. ते का तर ते बैलांची जागा ट्रॅक्टरने घेतली ना. ठीक आहे, म्हणजे जसं जसं जग पुढे जातंय, बदलतंय, तसं तसं गोष्टी बदलतात. पण जी जी परंपरेनुसार जे आलंय ना ती जपलं पाहिजे राव, आणि त्याच्यातच खरी मजा आहे. आता ते आमच्या इथं ते ट्रॅक्टरांची एवढी भव्य मिरवणूक काढली होती मागच्या 5-10 वर्षात.
किंवा कमी झालं असेल. लय लय मिरवणूक म्हणजे चांगलं 100 एक तर ट्रॅक्टर असं असतील. आणि त्याच्या पुढं मग ते डान्स बिन्स करायला त्या काय म्हणतात ते काय जागरणातल्या नाही का, हा जागरणातल्या म्हणजे जागरणात ठेवलेलं सारखं.
जागरणाच्या मुरळ्या मुरळ्या.
<clears throat> हा मुरळ्या नाचायला ठेवल्या होत्या. म्हणजे भारी ते का म्हणजे ते का केलं असं नाही म्हणत, पण ते बैलांपुढं असतं किंवा बैलांची मिरवणूक असती तर भारी वाटलं असतं.
मनोरंजन
पण ते हा हा मनोरंजन मनोरंजन ठीक आहे की, पण ते परंपरेनुसार जे आलंय ना चालत त्याचं ते आपण जपलं पाहिजे असं म्हणजे मला वाटतंय.
मनोरंजन मनोरंजन करायचं.
तुम्हाला काय वाटतंय ते तुम्ही सांगा. तुमच्या इथला बैलपोळा किंवा बेंदूर कसा साजरा केला जातो मला कमेंटमधनं सांगा. तुम्हाला पण भारी वाटत असेल की जुन्या दिवसात जाऊन बघा की खरंच तुम्ही त्यावेळेस की ज्यावेळेस लहान होता ना त्यावेळेस कसं तुम्ही ते सण साजरा करायचा, किती भारी त्याच्यात आनंद असायचा, हे तुम्हाला थोडं थोडं तरी आता आठवत असेल. नसेल आठवलं तर आठवून बघा. खरंच मनातनं किंवा चेहऱ्यावर एक नकळत हसू येईल की अरे हा आम्ही पण असं करायचो राव, आम्ही पण हे करायचं ते करायचं, असं मजा गमती यायच्या. ठीक आहे, आता मला बाहेर जायचंय, चाललो बाहेर आता. जर काय वाटलं तर हा ब्लॉग कंटिन्यू होईल, नाहीतर एक काहीतरी 6-7 मिनटं झाले असतील तर मी इथं थांबतो, कारण की लय लेंथ झाली की तुम्हाला नको वाटते <laughs> म्हणजे कामाच्या ह्याच्यातनं म्हणून किती मोठा व्हिडिओ कशाला एवढा. तर ठीक आहे, जर काय आधीमध्ये काय वाटलं दाखवण्यासारखं आहे तर मी नक्की दाखवेन. ब्लॉग माझा बघत राहा आणि सबस्क्राईब करा, कमेंट करा, काय करायचं ते करा, पण बघा. Thank you, धन्यवाद.